आत्मा अमर असतो का? कर्म कसं करावं? असे प्रश्न पडतात. अर्जुनाला देखील असे अनेक प्रश्न पडले. ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायात आपण पाहिलं की युद्धभूमीवर आपल्याच माणसांशी लढायचं या विचारानेच अर्जुन खचला. त्यामुळे श्रीकृष्ण अर्जुन संवाद रंगला. हा संवाद नेमका काय आहे ते जाणून घेऊ. कमेंटमध्ये पांडुरंग हरी लिहून सुरू करू. ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक दोन, सांख्ययोग. हा व्हिडिओ आपण सात टप्प्यांमध्ये बघणार आहोत. क्रमांक एक, भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला कोणत्या चार गोष्टी सांगून प्रेरित केलं? दोन, अर्जुनाच्या मनाची स्थिती. तीन, आत्म्याचा प्रवास. चार, स्वधर्म काय असतो? पाच, कर्म. सहा, स्थितप्रज्ञ माणसाची आठ लक्षणं आणि सात, अर्जुनाच्या शंका. बघूया पहिला टप्पा, भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला कोणत्या चार गोष्टी सांगत प्रेरित केलं? क्रमांक एक, स्वतःला कमी समजू नकोस हा पहिला विचार भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला दिला. तू शूरवृत्तीचा ठावो, क्षत्रिया माझी रावो, तुझी या लाठेपणाचा आवो तीही लोकी. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना तू अत्यंत शूर आहेस. या विश्वात जितके लढवय्ये लोक आहेत त्या योद्ध्यांचा तू पराभव केलास. तू कशातच कमी नाहीस. आपणही स्वतःला कधी कमी समजू नये हा विचार पटत असेल तर एक लाईक देऊन पुढे जाऊ. क्रमांक दोन, भगवंताने अर्जुनाला आपलं सामर्थ्य ओळखायला शिकवलं. कसं? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना अरे तू सूर्यासारखा तेजस्वी आहेस. इवलासा प्रकाश अंधार घालवतो, मग हा अंधार सूर्याला संपवू शकेल का? सामर्थ्यवान नागाला कधी बेडकाने गिळलं असं ऐकलंय का? नाही ना. तू सुद्धा मुळातच सामर्थ्यशाली आहेस, हे सामर्थ्य ओळख. क्रमांक तीन, मूर्खपणा करू नकोस. सांडी हे मूर्खपण म्हणजेच मूर्खपणा सोड हे सांगताना भगवान श्रीकृष्ण काय म्हणाले? कोल्ह्याने सिंहावर हल्ला केला आणि सिंहाने तसं होऊ दिलं असं शक्य आहे का? पण अर्जुना, तू शस्त्र खाली टाकून हे शक्य करतोयस. युद्धाच्या वेळी मनात कारुण्य आणू नकोस. जी भावना ज्यावेळी जिथे योग्य आहे तिथेच उपयोगात आणावी. क्रमांक चार, सत्य जाणून घेण्याविषयी भगवान काय म्हणाले? कौरव आणि पांडव यांच्यातलं युद्ध नेहमीच आहे, मग आत्ता अचानक तुला ते जवळचे का वाटतायत? तू योद्धा आहेस, खचू नकोस, सत्य समजून घे. हृदयाचे ढिलेपण म्हणजेच दुबळं हृदय पराभवाला कारणीभूत ठरतं. हे ऐकून झालेली अर्जुनाच्या मनाची स्थिती समजून घेऊ, अर्थात व्हिडिओचा दुसरा टप्पा बघू. अर्जुनाने हे सगळं ऐकून घेतलं, मात्र तरी युद्ध करणं त्याला पटत नव्हतं. तो म्हणाला, आई वडिलांची सेवा करावी, संतांना वंदन करावं, त्याप्रमाणे समोर असणारी भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य यांच्यासारखी मंडळी वडीलधारी आहेत. द्रोणाचार्यांनी तर मला धनुर्विद्या शिकवली, त्यांच्यावर कसे बाण सोडायचे? त्यापेक्षा मी भिक्षा मागेन, डोंगर दऱ्यात आणि गुहेमध्ये जाऊन राहीन.
मी काय करू भगवंता, माझी अत्यंत द्विधा मनस्थिती झालीये. भगवान श्रीकृष्णाने विचार केला की आता अर्जुनाला कडू औषध देण्याशिवाय पर्याय नाही, कारण औषध कडू असलं तरी त्यात माणसाला बरं करण्याची ताकद असते. याविषयी आपल्या उपदेशाची सुरुवात श्रीकृष्णाने आत्म्यापासून केली. जाणून घेऊ व्हिडिओचा तिसरा टप्पा, आत्म्याचा प्रवास. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, जन्म मृत्यू हा भ्रम आहे. तू मारणारा आणि ते मरणारे हाही भ्रमच, कारण शरीर नष्ट झालं तरी आत्मा दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. कसा? जसं एखादं वस्त्र जुनं आणि जीर्ण झालं की ते टाकून नवं वस्त्र परिधान केलं जातं, तसं जीर्ण शरीर त्यागून आत्मा नव्या शरीरात प्रवेश करतो. जसा सूर्योदय झाला की सूर्यास्त होतो आणि त्यानंतर पुन्हा सूर्योदय होतो, तसाच जन्मानंतर मृत्यू आणि पुन्हा नवा जन्म होतो. माठामध्ये पाणी असतं, या पाण्यामध्ये सूर्याचं प्रतिबिंब पडतं, माठाला धक्का लागतो, माठातलं पाणी सांडतं, सूर्याचं प्रतिबिंब नष्ट होतं, पण म्हणून सूर्य नष्ट होत नाही. त्याचप्रमाणे शरीर नष्ट झालं तरी आत्मा नष्ट होत नाही, कारण आत्मा अमर असतो. म्हणूनच तू त्यांना मारणार असा शोक करू नकोस, असं म्हणत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला स्वधर्माचे पालन करायला सांगतात. आता जाणून घेऊ व्हिडिओचा चौथा टप्पा, स्वधर्म म्हणजे काय. भगवान म्हणाले, लढणं हा तुझा धर्म म्हणजेच तुझं कर्तव्य आहे. दयाभाव हा महत्वाचा गुण आहे, पण चुकीच्या ठिकाणी नाही. ज्याप्रमाणे गाईचं दूध कितीही उपयोगी असलं तरी ताप आल्यावर ते देऊन उपयोगाचं नाही, अशा वेळी ते विषासारखं भयंकर ठरतं. त्याचप्रमाणे भलत्या वेळी भावनिक होणं हे देखील विषासारखं ठरतं. त्यामुळे तू लढायला हवंस. लढला नाहीस तर सगळे तुला अपयशी म्हणून हिणवतील. कौरव म्हणतील अर्जुन घाबरला. खरं तर जसा साप गरुडाला घाबरतो तसे कौरव तुला घाबरतात, पण तू पळालास तर ते तुला धरतील आणि तुझा अपमान करतील. त्यामुळे तू तुझं ठरलेलं कर्म कर, असं भगवान अर्जुनाला सांगतात. आता पाहू पाचवा टप्पा, कर्म कसं करायचं. भगवंत म्हणतात, तू लढ, युद्धात विजय होईल किंवा हार होईल. हरलास तरी तुला स्वर्ग सुख मिळेल, पण युद्ध करताना दुसरा विचार नको. थोडक्यात तू तुझं कर्म करत राहा. ते अपूर्ण राहिलं तरी देखील ते पूर्ण झालं आहे असंच समज. म्हणजेच आपल्याकडून शंभर टक्के प्रयत्न कर, फळाचा विचार करू नकोस. म्हणजेच प्रयत्न केल्यानंतर जे आपल्या नियंत्रणाबाहेर आहे, अर्थात हार जीत याचा विचार करू नकोस. याने मन स्थिर राहील. मन स्थिर राहील हे ऐकून अर्जुनाने श्रीकृष्णाला मन स्थिर कसं ठेवायचं असं विचारलं, अर्थात स्थितप्रज्ञ माणसाची लक्षणं विचारली. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला स्थितप्रज्ञ माणसाची अनेक लक्षणं सांगितली. त्यातील आठ लक्षणं आपण इथे बघू, अर्थात सहावा टप्पा पाहू. स्थितप्रज्ञ माणसाची आठ लक्षणे. एक, सुखामध्ये जो अडकून पडत नाही आणि दुःखाचा डोंगर कोसळला असता सुद्धा जो स्थिर राहतो तो स्थितप्रज्ञ.
दोन, जो सहजासहजी रागावत नाही, चिडत नाही तो स्थितप्रज्ञ. तीन, जो घाबरत नाही तो स्थितप्रज्ञ. चार, चंद्र जसा हा चांगला म्हणून याला प्रकाश द्यायचा आणि तो वाईट म्हणून याला द्यायचा नाही असा भेदभाव करत नाही, त्याचप्रमाणे सर्वांशी समबुद्धीने जो वागतो तो स्थितप्रज्ञ. पाच, जो इंद्रियांवर नियंत्रण ठेवतो तो स्थितप्रज्ञ. हे पटवून देण्यासाठी माऊलींनी फार सुंदर उदाहरण दिलंय. कासवाचे अवयव एरवी बाहेर असतात, मात्र वेळ येताच कासव आपले अवयव कवचाच्या आतमध्ये घेतं. अगदी त्याप्रमाणे स्थितप्रज्ञ माणसाची इंद्रिय त्याच्या ताब्यात असतात. सहा, जो नेहमी प्रसन्न असतो तो स्थितप्रज्ञ. सात, चंचलता हे दुःखाचं मूळ कारण, त्यामुळे जो मन स्थिर ठेवतो तो स्थितप्रज्ञ. आणि आठ, ज्याप्रमाणे सागराला कितीही नद्या येऊन मिळाल्या तरी तो त्याची मर्यादा ओलांडत नाही, किनारा सोडत नाही, त्याचप्रमाणे कधी काळी नद्या कोरड्या झाल्या तरी समुद्र कोरडा होत नाही. म्हणून जो मर्यादा जाणतो आणि निश्चल असतो तो स्थितप्रज्ञ. तुम्ही म्हणाल हे सगळं तर संत मंडळी करू जाणे, खरंय, पण आयुष्याचा समतोल राखण्याच्या दृष्टीने ज्ञानेश्वर माऊलींचे हे विचार दिशा नक्कीच देतील, नाही का? जाणून घेऊ व्हिडिओमधील सातवा आणि अखेरचा टप्पा, अर्जुनाच्या शंका. अर्जुनाने हे सगळं ऐकलं, आता तर त्याच्या मनात अजून शंका निर्माण झाल्या. राज्य कशाला मिळवायचं असं त्याला वाटू लागलं. ते मिळवण्यासाठी युद्ध करायचंच कशाला? मुळात मी कर्मच का करायचं, असे प्रश्न आता अर्जुनाला पडू लागले. मग त्यासाठी श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितला तो कर्मयोग. हा कर्मयोग आपण ज्ञानेश्वरी सिरीजच्या पुढच्या भागात पाहणार आहोत. ज्ञानेश्वरीचा पहिला अध्याय म्हणजेच अर्जुन विषाद योग काय आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ज्ञानेश्वरीचा पहिला अध्याय सांगणाऱ्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, पुढील अध्यायाकडे जाण्याआधी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की ज्ञानेश्वरीमधील समजलेल्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न हा प्रयत्न आवडत असेल तर आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. ज्ञानेश्वर माऊलींच्या शब्दात सांगायचं म्हणजे, तरी न्यूनते पुरते अधिकते सरते करुनी घेयावे हे तुमते विनवितू असे. म्हणजेच मी तुम्हाला विनंती करतो की मी जे बोलतोय त्यात काही कमी अधिक झालं तर समजून घ्या आणि मोठ्या मनाने क्षमा करा. पांडुरंग हरी.